मुंबईमध्ये थंडीच्या कालावधीत इतर वायू प्रदूषणासह विक्रोळी परिसरात डम्पिंग ग्राउंडमुळे येणाऱ्या दुर्गंधीचा प्रश्न अधिक तीव्र स्वरूप धारण करतो. जमा होणाऱ्या कचऱ्याचा वास कमी करण्यासाठी सुगंधी फवारणी करण्यात येत असली तरी हा पाचीला पुजलेला प्रश्न सोडवण्याचे ठोस आश्वासन मिळणाऱ्या पक्षाचाच विचार केला जाईल, अन्यथा या प्रश्नी असलेल्या उदासीनतेविरोधात जन आंदोलन उभारण्याचा इशारा स्थानिकांनी दिलाय. न्यायालयीन लढाईत सातत्याने तारखांवर तारखा मिळणे ही जनतेची फसवणूक असून न्याय मिळवून देण्याचा केवळ देखावा सुरू असल्याचा सूर स्थानिकांमधून उमटत आहे. ही विक्रोळीकरांची केवळ मागणी नाही, तर हा अस्तित्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे महापालिका निवडणुकीत याचे पडसाद उमटतील अशी शक्यता व्यक्त होते. दुर्गंध, प्रदूषण, आजारांचा धोका, मानसिक त्रास याची जबाबदारी महापालिका प्रशासनावर असून तात्काळ पारदर्शक आणि कडक कारवाई आवश्यक आहे, असे स्थानिक सांगत आहे. अन्यथा या उदासीनतेविरोधात मोठे जन आंदोलन उभे राहील असेही सांगण्यात येते. ब्युरो न्यूज, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.